श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला धनत्रयोदशीच्या आणि दिवाळीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. या दिवशी बघा म्हणजेच धनत्रयोदशी आहे, तर त्या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला होता, म्हणून हा जो दिवस आहे तर तो धन्वंतरी जयंती म्हणून सुद्धा साजरा केला जातो. त्यासोबतच या सणाला धनतेरस असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी आपण कोणत्या पण वस्तू खरेदी कर करत असतो बघा, सोन्या चांदीच्या, पितळे तांब्याच्या, तर त्या वस्तू खरेदी केल्यामुळं आपल्याला तेरा पटींचं जे पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. या दिवशी भगवान धन्वंतरी सोबतच माता लक्ष्मी, भगवान कुबेरदेव यांची पूजा केली जाते. माता लक्ष्मी ही जी आहे तर ती धनाची देवी मानली जाते आणि भगवान कुबेरदेव हे धनाचे स्वामी मानले जातात. या दोन्हींची एकत्रित पूजा केल्यामुळं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जे आहे तर ती प्रसन्न होत असते, आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते आणि म्हणूनच या दिवशी ही जी पूजा आहे तर ते करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. त्यासोबतच बघा या दिवशी संध्याकाळी ही पूजा केली जाते, यमदीपदान केलं जातं किंवा तेरा दिवे आपल्या घरामध्ये आपण जे आहे तर ते प्रज्वलित करत असतो. भगवान धन्वंतरी हे समुद्रातून अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले होते आणि म्हणूनच या दिवशी तांब्याची किंवा पितळेची भांडी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. त्यानंतर न बघा सोने किंवा चांदी, आता सर्वांनाच सोने किंवा चांदी जे आहे तर ते खरेदी करणं शक्य नाही, त्यामुळं या दिवशी बघा तुम्ही पितळेची तांब्याची भांडी म्हणजेच देवपूजेसाठी लागणारी भांडी आपण या दिवशी खरेदी करून आणून संध्याकाळी याची पूजा करू शकतो. त्यासोबतच आपण या दिवशी झाडू किंवा केरसुनी जी माता लक्ष्मी स्वरूप मानली जाते याचीसुद्धा खरेदी करून संध्याकाळी पूजा करू शकतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये कितीही धने असले तरी एक मूठभर धने पाच किंवा दहा रुपयाचे तुम्हाला या दिवशी आवर्जून खरेदी करून आणायचे असतात. जर या वस्तू आपण घरामध्ये खरेदी करून आणल्या तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होत असते. आता बघा या वस्तू खूप शुभ मानल्या जातात, तर काही वस्तू या दिवशी खरेदी करणं खूप अशुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरातून अलक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. लक्ष्मी आपल्या घरातून पाड काढता पाय घेत असते. आपल्या घरावरती आर्थिक पैशाची संकटही येत असतात. म्हणून या दिवशी ज्या वस्तू आहेत मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या खरेदी करून आज अजिबात आपल्या घरामध्ये घेऊन येऊ नका. आता बघा दिवाळीची खरेदी म्हटलं की आपण घराबाहेर पडतो किंवा एखाद्या दुकानामध्ये किंवा मॉलमध्ये जातो, त्यावेळेस आपल्याला बघा एखादी वस्तू आवडली तर आपण लगेच ती खरेदी करून आपल्या घरामध्ये घेऊन येत असतो. तर अशा काही ज्या वस्तू आहेत तर त्या या दिवशी तुम्ही अजिबात खरेदी करू नका. आता बघा लोखंड म्हणजे लोखंडाच्या वस्तू, त्यामध्ये बघा कढई असेल किंवा लोखंडी तवा असेल किंवा इतर काही लोखंडाच्या वस्तू असतील तर त्या देखील आपण या दिवशी खरेदी करून अजिबात आणायच्या नाहीत. एरवी आपण कोणतीही वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन येऊ शकतो, पण या धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाची कोणतीच वस्तू आपल्याला चुकूनसुद्धा खरेदी करायची नाही. त्यासोबतच बघा धारदार वस्तू, चाकू असेल, सुरी असेल किंवा विळी असेल, या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण चुकूनसुद्धा आपल्या घरामध्ये या धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायच्या नाहीत. यामुळे आपल्या कुंडलीमधील जो शुक्र ग्रह आहे तर तो कमकुवत होतो आणि आपल्या कुंडलीमधील जेव्हा शुक्र ग्रह कमकुवत होत असतो त्यावेळी आपल्याला पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात, आपल्या हातातून जास्त पैसा खर्च होत असतो. त्यानंतर न बघा कात्री, तर कात्री जी आहे तर तीसुद्धा या दिवशी आपण आ आवर्जून खरेदी करून आणायची नाही. या ज्या काही मी तुम्हाला वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या या तुम्ही या धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजेच आज खरेदी करून अजिबात आणायच्या नाहीत. याऐवजी तुम्ही बघा कमळगट्ट्याची माळ असेल, श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, त्यासोबतच बघा पितळेचे दिवे असतील, त्यासोबतच पितळेची भांडी असतील, तांब्याची भांडी असतील, धने, या ज्या काही शुभ वस्तू आहेत तर त्या आवर्जून आपल्या घरामध्ये खरेदी करून आणा, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती येत राहील. आपल्या घरातून लक्ष्मी ही कधीही बाहेर निघून जाणार नाही. अशा पद्धतीच्या या ज्या वस्तू आहेत तर त्या खरेदी करून आणायच्या आहेत. आणि ज्या मी तुम्हाला खरेदी करू नका अशा वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू चुकूनही आपण या दिवशी खरेदी करून आणायच्या नाहीत. तर आजची सांगितलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा.